और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
4 दिवसांपूर्वी उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 मधील तानाजीनगर परिसरात रात्री 3:30च्या सुमारास 10 ते 12 जणांच्या सशस्त्र टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केली होती. या प्रकरणी एक विधी संघर्षित बालकासह 5 आरोपींना अटक करण्यात हिललाईन पोलिसांना यश आलंय. आता माहितीनुसार एका गरबा कार्यक्रमात 2 गटांमध्ये वाद झाला होता. या वादाचं पुनर्वसन हाणामारीत होऊन तानाजीनगर येथील तरुणाने दहाचाळ येथील तरुणांना मारहाण केली होती. 4 दिवसांपूर्वी याचा बदला घेण्यासाठी दहाचाळ येथील तरुणांचा एक गट हा कॅम्प 5 मधील तानाजीनगरमध्ये रात्रीच्या सुमारास शिरला होता. या सशस्त्र टोळक्याने 4 मोटरसायकल, 2 रिक्षा, 2 टेम्पोसह 8 ते 10 वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं होतं. वाहनांच्या काचांसह पेट्रोल टाकी आणि मरगड आदीचा भुगा केला होता. अचानक झालेल्या या तोडफोडीमुळे परिसरात प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या आरोपींचा शोध घेण्याकरिता हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर कैलासे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश बेंडगुळे, पोलीस उपनिरीक्षक संग्राम मालकर, पोलीस हवालदार जयेश गुरव, सयाजी काळे, संदीप बर्वे, नितीन पादीर, प्रशांत पाटील, किरण हांडे, रावसाहेब रावखंडे, दिलीप हायलिंगे, प्रदीप खैरमाळे, सलीम इनामदार, गणेश सातपुते, संभाजी नकते यांचे पथक छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्हा येथे रवाना करण्यात आलं होतं. तांत्रिक विश्लेषण करून रोशन रवी साळवे, प्रीतम बाळू प्रधान, श्याम उर्फ श्याम्या बनकर आणि अनिकेत उर्फ टॉम कैलास खरात यांना ताब्यात घेतलं. तसेच सुभाष टेकडी परिसरातून एका विधी संघर्षित बालकालाही या गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आलाय.
हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत मध्यरात्रीच्या सुमारास 3 वाजता एकूण 8 आरोपींनी तिथे जाऊन वाहनांची तोडफोड केल्याचा गुन्हा घडला होता. त्यात आम्ही त्वरित तक्रारीची दखल घेऊन गुन्हा दाखल केला होता. घटना घडल्यापासून हे 8 आरोपी जे आहेत ते घटनास्थळावरून फरार झाले होते. या अनुषंगाने आपण हिललाईन पोलीस स्टेशन आणि विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन तपास पथकातील अधिकारी कर्मचारी यांना तपासासाठी सांगितले होते. यात संबंधित जे सिनियर PI आहेत शिवले आणि सिद्धेश्वर कैलासे यांच्या तपास पथकानं यातील एकूण 5 आरोपी त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना अटक केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने रोशन साळवे, प्रीतम प्रधान हे जे 2 आरोपी होते त्यांना आपण अंबड जालना तसेच अहिल्यानगर येथून ताब्यात घेऊन अटक केली होती. मान्य न्यायालयाने यांना 2 दिवसाचा PCR दिला होता. सध्या हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. तसेच तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीद्वारे आपण आणखी 3 जणांना ताब्यात घेतलं होतं. त्यात श्याम बनकर आणि अनिकेत खरात हे 2 आरोपी आपण अटक करून त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केलं होतं. त्यांनाही एकूण 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. शिवाय यात एक 16 वर्षाचं विधी संघर्षित बालकही होतं, त्यालाही आपण त्यांच्या जे पेरेंट्स आहेत त्यांच्या मदतीने त्यांना नोटीस देऊन त्यांच्या ताब्यात आपण दिलेलं आहे. असे एकूण 5 आरोपितांवर आपण कारवाई केलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण या संबंधित टोळीवरती योग्य प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
त्यांना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.